अठरा दरवाजे अर्ध्या फुटानं उघडायला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी आपण ही दृश्य पाहिली, त्यावेळेला पहिला, अठरावा, नववा आणि दहावा हे दरवाजे उघडले होते. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडे. माधव, ही दृश्य दाखवत असतानाच धरणातून किती क्युसेकनं विसर्ग सुरू केलाय त्याबाबतची माहिती.
सुवर्णा, जायकवाडी धरणातून जवळपास नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्स इतक्या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. ही धरणाची दृश्य डोळ्यात कायमस्वरूपी साठवावी अशी आहेत, कारण हे सगळं पांढरं शुभ्र पाणी आता गोदावरी नदीपात्रामध्ये विलीन होत आहे, समाविष्ट होत आहे आणि ते पुढे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि पुढे परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये ते जाईल आणि तिथल्या शेतकऱ्यांसाठी, तिथल्या गावकऱ्यांसाठी, लोकांसाठी ते लाभदायक असेल. आता धरणाचे जवळपास दहा दरवाजे उघडलेले आहेत. पहिला उघडला होता, त्यानंतर अठरावा उघडला होता, मध्ये मी तुला सांगितल्याप्रमाणे नववा आणि दहावा झाला, त्यानंतर पुन्हा तिसरा, चौथा, सहावा अशा पद्धतीनं बॅलन्स साधून हे धरणाचे दरवाजे उघडले जात आहेत.
हम्म हम्म
आता केवळ अठरा पैकी म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे सात दरवाजे राहिलेले आहेत. धरणाच्या दुसऱ्या बाजूला एक दहा दरवाजे आहेत, ते आपत्कालीन दरवाजे आहेत, जे ज्यावेळेस धरण पूर्ण शंभरीकडे जातं त्यावेळेस ते आपत्कालीन दरवाजे उघडले जातात. पण हे अठरा दरवाजे आता अर्ध्या फुटानं उघडले जात आहेत. अर्ध्या फुटाने उघडून आता तुला मी सांगितल्याप्रमाणे चार हजार नऊशे बत्तीस इतका पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आहे. ही वाढ अधिक होऊ शकते, कारण सध्या मी माहिती घेतली काही वेळापूर्वी आपण धरणावर जाऊन लाईव्ह केलं होतं, त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता साधारणतः चार ते पाच हजार क्युसेस इतक्या वेगानं नगर आणि नाशिकतून पाणी जायकवाडी धरणामध्ये गोदावरी नदी पात्रामध्ये समाविष्ट होत आहे.
हा हा
पण अकरा बाराच्या सुमारास म्हणजे आजच ते पंचवीस हजाराच्या पुढे जाऊ शकतं आणि त्यामुळं धरणाचे आता अर्धा फुटाने जे उघडले दरवाजे ते एक फुटाने सुद्धा उघडून त्याचा विसर्ग केला जाऊ शकतो.
ठीक ठीक ठीक
त्यामुळं हे पाणी आता गोदावरी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात जाईल आणि गोदा पात्र हे दुथडं भरण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
अगदी बरोबर. गोदावरीचं पात्र आता दुथडी भरणार आणि आजूबाजूच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा दिलाय. माधव, ही सुंदर दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर जायकवाडी धरणातून विसर्ग सुरू झालेला आहे आणि गोदावरीच्या काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.